धुळे येथील गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरजसिंगवर प्राणघातक हल्ला. तीन महिन्यांपासून सेवा देणाऱ्या सेवेकऱ्यानेच तलवारीने केला जबर वार. सेवाकऱ्याने केलेल्या हल्ल्यात बाबा धीरजसिंग गंभीर जखमी. धुळ्यातील एका खाजगी रुग्णालयात बाबांवर उपचार सुरू. धुळे शहरातील गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरजसिंग यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. गुरुद्वारातील एका सेवेकऱ्यानेच त्यांच्यावर तलवारीने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात बाबा धीरज सिंग गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे संपूर्ण धुळे शहर हादरले आहे. हाती आलेल्या वृत्तानुसार धुळे शहरातील गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर गुरुद्वारातीलच एका सेवेकऱ्याने आज सकाळी तलवारीने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात बाबा धीरज सिंग गंभीर जखमी झाले आहेत. धुळे शहरातील एका गुरुद्वारामध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडल्याने संपूर्ण धुळे शहर हादरले आहे. गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर एका सेवेकऱ्याने तलवारीने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात बाबा धीरज सिंग गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अन्य एक जण जखमी झालेला आहे. बाबा धीरज सिंग यांच्यावर देवपुरातील सिद्धेश्वर हॉस्पिटल या रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. सिद्धेश्वर हॉस्पिटल येथे त्यांच्या चाहत्यांनी तसेच गुरुद्वारातील इतर सेवेकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. देशभरातील नामांकित गुरुद्वारांपैकी धुळे येथील गुरुद्वारा हे एक महत्त्वाचे गुरुद्वारा आहे. या ठिकाणी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून बाबा धीरज सिंग हे प्रमुख म्हणून कार्य पाहत होते. मात्र आज सकाळीच अचानक एका सेवेकरीने त्यांच्यावर तलवारीने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या प्राणघातक हल्ल्यामुळे संपूर्ण धुळे शहर हादरले आहे. दरम्यान बाबा धीरज सिंग यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.